Sachin Pilgaonkar यांची मुख्य भूमिका असलेला अष्टविनायक हा चित्रपट तुम्हाला आठवतच असेल. या चित्रपटात अष्टविनायकाचे दर्शन आपल्याला पाहायला मिळाले होते. या चित्रपटातील गाणी आजही प्रेक्षकांच्या चांगलीच लक्षात आहेत. हा चित्रपट सचिन पिळगावकर यांच्यासाठी खास आहे, कारण या चित्रपटाद्वारे त्यांनी मराठी चित्रपटसृष्टीत नायक म्हणून पदार्पण केलं. या चित्रपटात त्यांच्यासोबत vandana pandit या नायिकेला आपल्याला पाहायला मिळालं होतं. वंदना यांना या चित्रपटामुळे प्रचंड लोकप्रियता मिळाली, पण या चित्रपटानंतर vandana pandit यांनी अभिनय क्षेत्राला रामराम ठोकला. या चित्रपटानंतर त्या मुक्ता या केवळ एकाच चित्रपटात झळकल्या. त्यानंतर तब्बल चाळीस वर्षानंतर माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेत त्या एका छोट्याशा भूमिकेत झळकल्या होत्या. त्यांना पाहून त्यांच्या चाहत्यांना सुखद धक्काच बसला होता. त्या इतक्या वर्ष अभिनय क्षेत्रापासून दूर का होत्या असा प्रश्न त्यांच्या चाहत्यांना नक्कीच पडला होता. vandana pandit यांची बहीण बकुल पंडित या आज प्रचंड मोठ्या गायिका आहेत. vandana pandit यांना देखील संगीताची आवड होती. त्यांनी देखील संगीताचे शिक्षण घेतलं आहे. गोकुळाचा चोर या संगीत नाटकाद्वारे त्यांनी बालकलाकार म्हणून त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात केली. त्यांची दूरदर्शनवरील एक मालिका सचिन पिळगावकर यांच्या आईने पाहिली होती आणि त्यांनीच अष्टविनायक या चित्रपटासाठी वंदना यांचं नाव सुचवलं. त्यावेळी वंदना केवळ सतरा अठरा वर्षाच्या होत्या. या चित्रपटामुळे त्यांना इतकी लोकप्रियता मिळाली की केवळ मराठीच नव्हे तर हिंदी चित्रपटांची देखील त्यांना ऑफर मिळत होती. पण त्यांनी लग्नानंतर चित्रपट न करण्याचा निर्णय घेतला. वंदना यांचा प्रेमविवाह झाला होता. वंदना या फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकत असताना संजीव सेठ यांच्यासोबत त्यांची ओळख झाली आणि या ओळखीचं प्रेमात रूपांतर झालं आणि काहीच वर्षात त्यांनी लग्न केलं. एका गुजराती कुटुंबात लग्न करत असल्याने त्यांनी अभिनयापेक्षा कुटुंबाची जबाबदारी सांभाळणं याला अधिक पसंती दिली आणि त्यांनी चित्रपटसृष्टीला रामराम ठोकला. त्यांच्या पतीचे काही वर्षांपूर्वी निधन झाले. त्यांच्या पतीच्या निधनानंतर त्यांच्या मुलींनी त्यांना या क्षेत्रात पुन्हा येण्यासाठी प्रोत्साहन दिले आणि त्यामुळेच त्यांनी माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेत एक छोटीशी भूमिका साकारली. अष्टविनायक चित्रपटातील कोणते गाणे तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखेच व्हिडिओ पाहण्यासाठी पी स्क्वेअर मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.